नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी एक असा विषय घेऊन आले आहे जो तुमच्या आयुष्यातील कोणत्याही संकटावर, अडचणींवर आणि भीतीवर त्वरित मात करेल. तुम्ही कितीही संकटात असा, तुमच्या सर्व समस्यांची किल्ली आजच्या या एका मंत्रात दडलेली आहे. तुम्ही रोज स्वामींचा जप करता, पण तो जप योग्य पद्धतीने होतोय का? ज्या मंत्राला तारक मंत्र म्हणजे संकटातून तारून नेणारा म्हणतात, तो जपत असताना किंवा तो जप करत असताना कोणती चूक तुमच्याकडून होते? तुमचे स्वामींवर प्रेम आहे, श्रद्धा आहे, पण सेवेत सातत्य आणि अचूकता कशी असावी आणि कशी आणावी? आज आपण श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या तारक मंत्रांचा असा योग्य आणि प्रभावी जप विधी जाणून घेणार आहोत, जो तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान, धनसंपत्तीचे मार्ग उघडेल. तारक मंत्राची शक्ती आणि महत्त्व पाहूयात आपण अगोदर. त्याचं काय महत्त्व असतं? तर स्वामी समर्थ हे साक्षात दत्तावतार आहेत. त्यांचे कार्य केवळ भौतिक जगापुरते मर्यादित नाही, तर ते तुमच्या आत्मिक उन्नतीसाठी देखील कार्यरत आहेत. तारक मंत्र म्हणजे नेमकं काय? तर तारक या शब्दाचा अर्थ आहे संकटातून तारून नेणारा आणि मुक्ती देणारा. या मंत्राची उत्पत्ती कशी झाली असावी? तर हा मंत्र कोणत्याही सामान्य व्यक्तीने तयार केलेला नाही. स्वामींच्या कृपेने हा मंत्र त्यांच्या भक्तांना प्राप्त झाला आहे. या मंत्रात स्वामींच्या रूपाचे, सामर्थ्याचे आणि त्यांच्या भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वचनाचे सार आहे. श्री स्वामी समर्थ हे त्यांचे मूळ नाव आहे, तर जय जय स्वामी समर्थ हा त्यांच्या जयघोषाचा भाग आहे. म्हणजेच हा मंत्र स्वामींचे स्मरण, आव्हान आणि त्यांची स्तुती एकाच वेळी करतो. म्हणूनच हा मंत्र त्वरित फलदायी मानला जातो. हा जप केल्याने काय होते? तर हा जप केवळ तुम्हाला संकटातून वाचवतच नाही, तर तुमच्या मनात एक प्रकारचे कवच प्रदान करत असतो. तुमच्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या सर्व कामांमध्ये तुम्हाला यश प्राप्त होत असते. तारक मंत्राचा अचूक जप विधी आपण कसं करायचा ते पाहूयात. आता आपण सर्वात महत्त्वाचा भाग पाहू, तो म्हणजे हा जप योग्य पद्धतीने कसा करावा, ज्यामुळे तुम्हाला शंभर टक्के सकारात्मक परिणाम दिसून येतील, मिळतील.
सकाळी चार ते सहा ही ब्रह्मवेळ असते. हा जप करण्यासाठी सर्वोत्तम वेळ आहे. या वेळेत केलेली साधना त्वरित फळ देत असते. पण जर हे शक्य नसेल तर संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावून जप करा. त्याची दिशा म्हणजे जप करताना आपले मुख, आपले तोंड पूर्व किंवा उत्तर दिशाकडे असावे. पूजेचे आसन म्हणजेच गादी वापरून त्यावर बसावे. जमीन, चटई किंवा थेट लाकडी आसनावर बसणे शक्यतो टाळा. आसन नेहमी तुमची ऊर्जा जमिनीमध्ये शोषून जाऊ नये म्हणून आवश्यक आहे. माळ जप करताना जपासाठी रुद्राक्षाची किंवा तुळशीची माळ सर्वोत्तम आहे. त्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. जप करण्यापूर्वी माळ स्वच्छ करून घ्यावी. जप करताना माळ गोमुखीत म्हणजेच माळेचे कवर किंवा कापडी पिशवीत ठेवावी. जप करण्यापूर्वी स्नान करून आवश्यक आहे स्नान करणे आवश्यक आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करा. जप करण्यापूर्वी तुम्ही एक संकल्प घ्या. जप सुरू करण्यापूर्वी स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर एक दिवा लावा आणि हात जोडून स्वामींना म्हणा, स्वामी, मी आज हा जप माझ्या ह्या ह्या समस्येसाठी, ह्या ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी यासाठी करत आहे. हे स्वामी, माझ्या सेवेचा स्वीकार करा, असा संकल्प करा. तर जप कसा करावा, त्याची जपची संख्या किती असावी? तर किमान एक माळ एकशे आठ वेळा तर जप करणे आवश्यक आहे. जर वेळ जर वेळ असेल तर अकरा, एकवीस किंवा तुम्ही एक्कावन्न माळा जपसुद्धा करू शकता. आणि त्याचं उच्चारण म्हणजे मंत्रांचा उच्चार स्पष्ट, हळू आणि लयबद्ध असावा. जप मोठ्याने किंवा मनातल्या मनात मानसिक जप करू शकता. जप करताना आपले संपूर्ण लक्ष स्वामींच्या चरणी आणि मंत्राच्या शब्दांवर केंद्रित करा आणि जपादरम्यान इतर विचार मनात आणू नका. तुम्ही स्वामींच्या रूपांमध्ये पूर्णपणे विलीन झाला आहात अशी भावना ठेवा. माळेचा जप करताना अंगठ्याने आणि मधल्या बोटाने मणी ओढावेत. तर्जनी म्हणजेच पहिले बोट वापरू नये. माळ पूर्ण झाल्यावर मेरुमण्याचा मेरुमण्याला सर्वात मोठा मणी मेरुमण्याला म्हणजेच सर्वात मोठा मणी ओलांडू नका. तिथून माळ उलटवून पुन्हा जप सुरू करता सुरू करू शकता.
आणि जप संपल्यानंतर स्वामींना साष्टांग नमस्कार करा आणि तुमच्या जपात काही त्रुटी, काही चुका झाल्या असल्यास त्यासाठी त्यांची क्षमा मागा. या जपाचे संपूर्ण पुण्यफल मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी समर्पित करत आहे असे म्हणून आपले डोळे उघडावेत. प्रभावी जप करण्यासाठी तीन गुप्त नियम आणि उपाय सांगते. केवळ माळ फिरवली म्हणजे जप होत नाही. त्या जपाला प्रभावी बनवण्यासाठी तीन नियम पाळा. पहिला नियम आहे भाव महत्त्वाचा, संख्या नाही. स्वामींना तुमची गणना नाही तर तुमचा भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही शंभर वेळा जप केला पण त्यात मन नव्हते तर तो व्यर्थ आहे. तुम्ही दहा वेळा दहा वेळा जरी मनापासून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हटले तरी ते प्रभावी ठरत असते. आणि दुसरा नियम म्हणजे नामस्मरणाचे सातत्य. जप केवळ पूजेच्या वेळी न करता घरात काम करताना किंवा प्रवास करताना, अगदी अंघोळ करतानाही मानसिक जप सुरू ठेवा. सातत्याने केले नामस्मरण तुमचे नशीब बदलू शकते. आणि तिसरा नियम आहे सेवेमध्ये प्रेम आणि सेवाभाव. फक्त स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी नव्हे तर स्वामींच्या चरणी सेवा म्हणून जप करा. सेवाभाव तुमच्या प्रार्थनेत आणि जपात दिव्यता आणत असतो. तर पाहिलं ना, किती सोपा आहे हा तारक मंत्र जपण्याचा अचूक विधी. आजपासूनच या नियमांचे पालन करून पहा. तुमच्या जीवनातील मोठी संकटे हळूहळू कशी दूर होतात याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. कारण स्वामींच्या चरणी केलेली कोणतीही सेवा कधीही वाया जात नाही. चला तर मग, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला एक लाईक करा. हा प्रभावी जप विधी इतर भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच स्वामी कृपेच्या माहितीसाठी आपल्या मी आणि स्वामी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, मला एक सांगा, तुम्ही दररोज स्वामींचा तारक मंत्र किती वेळा म्हणता, किती वेळा जप करता आणि तुमच्या आयुष्यात स्वामींनी दिलेला सर्वात मोठा अनुभव कोणता आहे? तुमच्या अनुभवाने इतरांनाही प्रेरणा मिळेल. आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.